पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 2 दिवसांच्या मुंबई दौऱ्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी हालचाल सुरू झाली आहे. मोदींनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन केल्यानंतर मुंबईतील राजभवनात भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची एक गुप्त आणि महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत मोदींनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या रणनीतीबाबत थेट आणि ठोस कानमंत्र दिल्याची माहिती समोर आली आहे. मोदींच्या या सूचनेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लगेचच ॲक्शन मोडमध्ये आलेत आणि राज्यभरात भाजपच्या संघटनात्मक तयारीला गती मिळाली. याविषयी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. मिळालेल्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीस हे उद्यापासून 3 दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर निघणार आहेत. त्यांच्यासोबत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे देखील असणार आहेत. या दौऱ्यात फडणवीस प्रत्येक विभागाचा सखोल आढावा घेणार असून आगामी निवडणुकांसाठीची आखणी स्वतःच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात ते नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर या 2 जिल्ह्यांचा दौरा करतील. तेथे ते स्थानिक महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या कामकाजाचा आढावा घेणार आहेत. या बैठकीत स्थानिक जिल्हाध्यक्ष, सरचिटणीस, आमदार, खासदार आणि पालकमंत्री उपस्थित राहणार असून प्रवेश केवळ अपेक्षित पदाधिकाऱ्यांनाच दिला जाणार आहे. भाजपकडून ही हालचाल केवळ संघटनात्मक तयारी नसून आगामी निवडणुकांसाठीचा स्पष्ट संदेश आहे. पक्ष आता निवडणूक मोडमध्ये उतरलाय. मोदींच्या मार्गदर्शनाखाली आणि फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजप राज्यभरात बळकटीकरणाच्या मोहिमेला सुरुवात करत आहे. उद्दिष्ट एकच, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जास्तीत जास्त सत्ता हस्तगत करणं आणि महायुतीत आपलं वर्चस्व प्रस्थापित करणं. या घडामोडींनी महाविकास आघाडीच्या गोटात मात्र चिंता वाढवले. भाजप एवढ्या तयारीनं मैदानात उतरत असताना विरोधकांकडून अजून ठोस हालचाल दिसत नाहीये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या केवळ सत्ता संघर्ष नसून आगामी विधानसभा निवडणुकांसाठीची ड्रेस रिहर्सल मानल्या जात आहेत. त्यामुळे या निवडणुका प्रतिष्ठेच्या ठरणार आहेत. भाजपचा आक्रमक मोड आणि संघटनेतील हालचाली पाहता महाविकास आघाडीसमोर रणनीती आखण्याचं मोठं आव्हान उभं राहिलंय. आता फडणवीसांचा हा दौरा आणि मोदींचा कानमंत्र महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणात कोणते नवे वळण आणतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.